मला काय कमी होती पण नाही माझा आनंद तुमच्यामध्ये मला सेवा करून आनंद मिळतो तुमच्यामध्ये येऊन मला आनंद मिळतो मला तुमच्यापासून दूर करू नका मी तुम्हाला सांभाळलं या मतदारसंघाला सांभाळलं एक वेळेस तुम्ही मला सांभाळला काँग्रेसला मतदान करून मी खासदार झाले आहेत पण ह्या मतदारसंघात एक गरीब कामगारांचा मुलगा चेतन भाऊ उभा आहे गिरवी कामगार त्याचे वडील होते वारत चाळीत वडील खूप लवकर आईने त्यांना सांभाळलं त्यांच्या अतिशय गरीब परिस्थिती संघर्षातून गरिबीवर मात करून पाच वेळा नगरसेवक झाले आज हा मतदारसंघ मी त्यांच्या हातात देते काँग्रेस वाले भडकाव भाषण करणाऱ्यांना तिकीट देत नाही काम करणाऱ्यांना तिकीट देत जे ऐगा। ऐगा। तेना देता। चेतन भाऊ रात्री पण कोणाचं काही लग्न असलं मयत असलं तर ता जातात पोलीस स्टेशन मध्ये कोणत्या युवकाचं काय झालं तर माझ्यापेक्षा जास्त काम ते करतील मी तुम्हाला लिहून देते आणि म्हणून चेतन भाऊंची गरज आहे कापा कापीचं राजकारण करणाऱ्यांची या मतदारसंघाला देशालाच देशाला देशाला बीजेपीने कीड लावल्या काय केलं मोदींनी आल्यापासून महागाई वाढवली सिलेंडरचा भाव वाढवला रेशन दुकानात तुम्हाला माल मिळायचा तो बंद झाला पाणी मिळत नाही आज तुम्हाला सात सात आठ आठ दिवसाआड पाणी मिळत गोरगरिबांचं सगळं बंद केलं फक्त लाडकी बहीण घेऊन तुम्हाला पैसे देऊन तुम्हाला विकत घेण्याचा प्रयत्न करताय एवढा खालचा समजता आमच्या महिलांना तुम्ही आम्हाला आबरू पाहिजे पैशांनी इज्जत नाही मिळत पैशांनी गेलेली आबरू नाही मिळत पैशांनी पाणी नाही मिळत ना पैशांनी माणूस तिचं ना नातं नाही मिळणार हे फक्त तुम्हाला काँग्रेस देऊ शकते म्हणून येणाऱ्या वीस तारखेला हाताला मतदान करायचं विसरू नका दोन नंबरचं बटन आहे चेतन भाऊ उभे राहिलेत माझं आणि तुमचं नातं अजून घट्ट करा मला तुमच्यापासून दूर करू नका आणि म्हणून काँग्रेसला मतदान करा आम्ही दोघंही रात्रंदिवस तुमच्यासाठी जसा आतापर्यंत करतोय त्याच्यापेक्षा डबल काम करणार हे मी तुम्हाला लिहून देते आणि मी खोट बोलत नाही तो माझा ती माझी संस्कृती नाही आहे एवढंच या ठिकाणी तुम्हाला विनंती करते तुम्ही सगळे आलात वीस तारखेला दोन नंबर बटन द्याल ना काँग्रेसला मतदार जोरात आवाज